Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. Daily blog येतात माझे तीन साडेतीनच्या टायमाला. बघा, मी आज दाखवणार आहे माझी हेअर ग्रोथची एक छोटीशी रुटीन दाखवणार आहे. बघा कसा वाटला माझा हेअर काय ऑइल बनवण्याचा प्रकार किंवा पद्धत. तुम्ही असं बनवता का, का बाहेर मागवता किंवा कोणतं लावता हे पण सांगा. आणि हेअर सगळ्यात मग आपले लेडीजसाठी तर सर्वात जास्त जवळ म्हणलं तर हेअर जास्त असतात बरं. थोडं पण हेअरफॉल झालं ना खूप टेन्शन येतं. आणि थंडीचे दिवस आहेत, त्याच्यासाठी हेअर हेअरची काळजी तर बनतेच म्हणा. बघा, मी बनवत आहे तेल घरी. अशा प्रकारेच बनवून ठेवते मी एक महिन्याचं. कसे वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणि हे ब घेतले आहेत आवळा, कढीपत्ता, जास्वंदीचे फुलं, मेथी आणि नाही सॉरी मेथीदाणे आणि हो आवळा पण वाळवून घेतलेला आहे. कोरफड पण घेतलेली आहे. आता हे कट करून घेत आहे आवळ्या. हो वाळला होता, पुन्हा कट करून घेत आहे, कारण तेलामध्ये आपल्याला पूर्णपणे हे तळून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा स्टार्टिंगला टाकलेलं आहे मी ते तेलामध्ये खोबरे तेल आहे साधं, पॅराशूट ऑइल ते आणू शकता, नाहीतर आपण घन्याचं सगळ्यात प्युअर घन्याचं आणू शकता बरं, ते पण एकदम चांगलं. मग कढीपत्ता, फुलं आणि तुळशीची पानं, जास्वंदीची फुलं आणि मेथीदाणे सगळं टाकलं. आणि आता हे बारीक आचेवर मस्त वगैरे भाजून घ्याय म्हणजे तळून घ्यायचं अशा प्रकारे. आणि मी गॅसवर मग जळते, गॅसवर जर आपण केलो ना जळण्याची शक्यता असते, म्हणून एकदम बारीक गॅसवर करावं लागते. याच्यासाठी काय केलं मी, मोठं भांडं घेतले, कढई लोखंडाची, शक्यतो लोखंडाचीच वस्तू वापरायची मेहंदीसाठी आणि तेल आपलं हेअरसाठी. सहसा आपण अन्न देखील शिजवण्यासाठी लोखंडाच्या भांड्याचा यूज करू शकतो. लोखंड सगळ्यात चांगलंच असते बरं. बघा कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, जरूर सांगा. माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा अशा प्रकारे तेल मस्त लाल मेथीदाणे वगैरे भाजलेले आहेत, पूर्ण मसाला टाकलेला आहे, छान भाजलेला आहे. अशा प्रकारे झाले बघा तेल कसं, ह्याचा कलर देखील एकदम चेंज झाला बघा. हे बघा कसं दिसायला आहे, छान झालं ना. बघा अशा प्रकारे करून बघा. आणि कसे नंतर हेअरची एक ट्रीटमेंट म्हणा, एक छोटीशी एक हेअर ऑइल बनवण्याची एक सो छोटीशी पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर केली. कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आपली आई आजी पहिल्यापासून हेच तेल लावत होते. त्यांचे केस पूर्ण ऐंशी जर वय झालं तर त्यांचे लांब सडक दाट घने छान केस राहत होते. आता आपले कसं झाले ते एकदम हेअरफॉल, ते पण सगळं मिक्स भेळ मिक्स वापरून, कंडिशनर, तेल, शॅम्पू हे असे वापरून. ह्याच्यासाठी आपला एकदम जुना पुराणा ही नुसका.
बघा कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि हे खूप छान असं तेल माझं झालेलं आहे. बघा याच्यामध्ये जे कांदा पण टाकतो टाकू शकतो आपण. कांदा माझ्याकडे नव्हता लालवाला, ते कांदा चांगला असतो, व्हाईटवाला कांदा नाही टाकायचा, लाल टाकायचा. सगळं टाकल्याच्या नंतर चाळून घेतलेलं आहे मी छान. आणि जे बाकीचं आपण उरलेलं आहे चोथा ते पूर्ण कपड्यामध्ये पिळून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये पण तेल असतं याचा. ऑइल खोबरे तेल खूप हेअरच्या मुळांसाठी खूप छान असतं. त्याच्यापासूनच हे तेल बनवायचं. तुमच्याकडे जर ई विटॅमिनच्या गोळ्या बी असल्या तर हे पण आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो आणि ॲ ऑलिव्ह ऑइल पण ॲड करू शकतो. थंडीच्या दिवसामध्ये हे हेअर ग्रोथसाठी, हेअर कंडिशनरसाठी खूप छान आहे. आणि आता कोंडा वगैरे होण्याचे खूप क ही राहतात बरं, त्यासाठी आपलं घरगु घरगुती नुस्खा. तेलामध्ये जरा थोडंसं जर मॉश मॉइश्चर जर राहिलं तर खरं फंगस वगैरे लागण्याची शक्यता असतं. याच्यासाठी मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं सगळं जिन्नस. बघा अशा प्रकारे. नाही ना मग हे दोन ते तीन महिने मस्त चालतंय, जितकं आपण बनवू तितकं क्वांटिटीमध्ये. आणि जेवढं होईल तेवढं घण्याचं छान तेल वापरायचं, खोबरे तेल. अशा प्रकारे घे बनवून ठेवलं, इतका ह्याचा मस्त वास पण येतो छान बरं. आणि मी शक्यतो हेच वापरते, मी चार ते पाच वर्ष झालं हेच वापरते तेल. मला चांगला फरक पडला आहे ह्या केस म्हणजे ह्या तेलामुळं केसांना गळती पण कमी होते, कोंडा पण राहत नाही. हो, हेअर ग्रोथ पण चांगलीच आहे, हेअरफॉल पण होत नाही. बघा अशा प्रकारे तेल बनवून बघा किंवा वापरून बघा. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणि हा चोथा जरी उर उरलेला असला तर हे देखील उपयोगात आपण घेऊ शकतो. आता मी ह्याला काय करते, पूर्ण च कपड्यामध्ये फडक्यामध्ये मी च दाबून वगैरे पूर्ण तेल काढलं आहे. त्यासाठी आता हे बारीक पावडर बनवून घ्यायचं आणि हे आपण मेहंदीमध्ये टाकून वापरू शकतो, बरोबर आहे. तरी माझ्याकडून काय काय राहिलं याच्यामध्ये, कलंजी आणि कांदा राहिलेला आहे बरं, ते पण तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता. हेअर ग्रो हेअर ग्रोथसाठी खूप चांगलं आहे हे. अशा प्रकारे तेल बनवून बघा. तेलामध्ये बनवल्यामुळे हे लावल्यास साधं तेलही लावून बघा तुम्ही, खोबरे तेल किंवा दुसरं तुमचं. आणि ह्या तेल लावल्याच्या नंतर इतके सॉफ्ट केस आणि छान होतात ना, मला तर खूप छान याचा फरक आलेला आहे. बघा आता मी मेहंदी पण तुम्हाला दाखवत आहे मिक्स करून. मी हेच मेहंदी वापरते, गणपतीचा पुडा, गणपती छाप मेहंदी. पहिलेचे आपले जुने पुराणे हेच वापरत होते म्हणून मी पण हेच वापरते. आणि ओरिजिनल आहे, मी तुम्हाला दाखवलं पण आहे, ह्याच्यामध्ये केमिकल कोणतंच नाही. आता बीट पण मी किस करून घेतलेला आहे बारीक किसणीने. बीटचा रस घेतलेला आहे एक वाटीभर. चहापत्ती उकळून घेतलेली आहे, दोन चमचे चहापत्ती गरम पाण्यामध्ये मिक्स उकळून घेतलेला आहे. लगेच कालवून घेत आहे मी मेहंदी.
तीन ते चार पुढे लागतात मला गणपती छापचे. दुसरे केमिकलयुक्त मेहंदी वगैरे वापरून नंतर आपल्या डोळ्यावर वगैरे परिणाम होतोच आणि नंतर डोके खाजणे, पण नंतर डोक्यामध्ये कोणाकोणाला असं इरिटेट होतं बरं. बघा, अशा प्रकारे मी मेहंदी कालवून ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण उद्या जर तुम्ही जर अंडे वगैरे टाकत असाल तर तेही टाकू शकतो. मी ॲलोवेरा आणि ई कॅप्सूल, व्हिटॅमिन ई कॅप्सूलची टाकून आता रात्रभर हे ठेवून देणार आहे. उद्या सकाळी मी लावणार आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही कंडिशनर हेअरची एक छोटीशी तर दोन ते तीन वेळेस जरी तेल लावून मसाज केलो तुम्ही मुळाशी आणि मेहंदी महिन्या किंवा दोन तीन महिन्यातून एक वेळेस जरी लावलो तर खूप छान प्रकारे आपल्याला हेअर ग्रोथ आणि हेअरच्या प्रॉब्लेम सगळ्या दूर होणार आहेत. बघा, अशा प्रकारे करून वापरून कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K blogs. Comment जरूर करा. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. माझ्या सगळ्या ताईंचं, दादांचं धन्यवाद. खूप छान सपोर्ट करत आहात मला. असाच तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी राहू द्या. बघा, मी आता उद्या दाखवते मी मेहंदी लावलेली. कसा वाटला आजचा ब्लॉग? बाय, भेटू उद्याची व्हिडिओमध्ये.